नमस्कार पाटील तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण नवीन सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल शोभतो तिला कुंकवाचा वाचा धनी ग शोभतो तिला कुंकवाचा वाचा धनी ग सावळ हरे रुक्मिणीच्या च्या ग शोभतो तिला कुंकवाचा धनी ग तुळशी हराच्या माळा गळी केशरी गंधा शोभे बाळी तुळशी हाराच्या माळा गळी केशरी गंध कानडा हरी लय भैया हे गुणी कानडा हरी लय बैया गुणीग शुभोत तिला कुंक वचा धनी ग शुभोत तिला कुंक वाचा धनी सावळा हरे रुक्मिणी च्या मणी ग सावळा हरे रुक्मिणी च्या ग शोभतो तिला कुमुक वाचा धनी ग शोभतो तिला कुमक वाचा धनी ग करटेवरील ठेवून उभा साध घाली चंद्र भागा करकटेवरी ठेवणी उभा साध घाली चंद्र भागा पाटील संसार पंढरी चारा ग थाटीला संसार पणढरी चारानी ग शोभतो तिला कुंक वाचा धनी ग शोभतो तिला कुंक वाचा धनी ग सावळा हरी रुक्मिणी चामणी ग सावळा हरी रुक्मिणी चामणी ग शोभतो तिला कुंक वाचा धनी शोभुङ्कवा ग रुक पांडुरंग रुक्मिणीचा हा श्रीरंग भगता ग पांडुरंग. हरिचि गाजयत्रि भूनि ग कीर्ती हरीची गाजे भोवणी ग शोभतो तिला कुंक वाचा धनी ग शोभतो तिला कुंक वाचा धनी ग सावळा हरी रुक्मिणी ही चामणी ग सावळा हरी रुक्मिणी ही चामणी शोभतो तिला कुंक वाचा ग अशेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद